नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आज तारीख अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागात पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळत आहे, तर काही भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळत आहे, तर काही भागात पावसाचा जोर फारच कमी आहे. तर दक्षिण गुजरातच्या आसपासच्या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तर अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा काही प्रमाणात साठा या कमी दाबाच्या क्षेत्राकडे खेचला जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही भागात पावसाचा जोर कमी तर काही भागात जोरदार बघायला मिळत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून कुठे पावसाचा जोर मध्यम हलका बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश या राज्याकडे सायंकाळपासून ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. तर भारताच्या पूर्व भागामध्ये रामगुंडम, जगदलपूर तसेच रायपूर, कोरबा, कांतमल, भुवनेश्वर, राऊरकेला या भागात ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, बंडा, रामगड, आंबोली जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि किनारपट्टीचा परिसर पणजी, मपासा, पारसेम, औरस, पिंगुळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अल्डोणा, बेडशी, बिचोलियम, अंजुनियम, कानाकुंबी, वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक या भागातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून राहील. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे सायंकाळपासून पावसाचा अंदाजा महापण कुडल इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालवण, वायगणी, पोईपकासल, कणकवली, पोंडा, कुणकेश्वरलाही मध्यम स्वरूपात राहील. तर रत्नागिरी जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाजा हलका मध्यम राहील. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात हलक्या सरींचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सायंकाळपासून सोलापूर, कुरुळ, बिलाटी तसेच मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, आलूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागात वडोला, तांदवाडी तसेच आरणगाव, कुरुरवाडी आणि वरबंग, पानेगाव, वाशिले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोयना, पठाण, मेढा, उडाले हलका राहील. माखजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गो, तांबे, हेडवी, गुहागर जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. वसुटपोट चाक देऊन तसेच दापोली, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, लवासा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसे पुणे जिल्ह्याच्या बहुतांश भागात ढगाळ स्थिती आणि अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्याही बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. रायगड, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा धुळे, अंजंग इकडे मध्यम हलका राहील. नवारी, कापडणे, अमळनेर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. तसेच दोंडाईचा, बालाने, मालगाव, असोलखेटिया मध्यम हलका राहील आणि जोरदार पावसाची शक्यताही चिमठाणे, नांद्राणे, जैतपूर, घोडी, साले, सत्रसेन, बालवाडी, वाजेपूर, सांगवी, सुले या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यात चोपडा, अव्वाड, आडगाव तसेच अमळनेर, धरणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तसे मराठवाड्याकडे पावसाचे वातावरण ह्या वेळेला श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम हलका पाऊस राहील. बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव तसेच मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, अडोल बुद्रुक, मांजराखेड या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात राहील. इतर भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर तसंच चंद्रपूर, गडचिरोलीचा बहुतांश परिसर हलका मध्यम पाऊस राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा तुमसर, तिळा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव या भागात मध्यम स्वरूपात राहील. लांजीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान भंडारा आणि नागपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा काही परिसर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर अर्थात अहिल्यानगरच्याही बहुतांश भागात ढगाळ स्थिती राहील. मुंबई, रायगड, पालघर, नाशिकचा परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे नाशिक जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार इकडे ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे ढगाळ स्थिती राहील. जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तर विदर्भात पावसाचा अंदाज हा बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि अकोला जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव तसेच बुलढाणा, गेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि खामगाव, शेवगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, तेलोरा आणि तसेच आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, आळंद, बार्शीटाकळी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा परतूर, महसूल आणि आसपासचा परिसर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर तसेच लगतचा परिसर बघितला असता अंजनगाव, सोजी, चिखलदरा, सालदारणी या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. तसे अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आणि कोकण किनारपट्टीला रिमझिम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असून विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यानही महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.